पुण्यातील शहराध्यक्ष बदलण्यासाठी कॉंग्रेसचे शिष्टमंडळ नेत्यांकडे. कॉंग्रेसच्या पुणे शहर शाखेचे अध्यक्ष ARVIND SHINDE यांच्या विरोधातील पक्षीय असंतोष उफाळून आला आहे. काही माजी पदाधिकारी, प्रदेश शाखेचे सदस्य तसेच माजी नगरसेवकांनी ARVIND SHINDE यांच्या विरोधात गुरुवारी मुंबईत जाऊन पक्षश्रेष्ठींकडे लेखी तक्रार केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या आत या पदावर नवी नियुक्ती करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. देशात व राज्यातही कॉंग्रेसला चांगले वातावरण आहे. सन 2019च्या निवडणुकीला पुण्यात 3.5 लाख मतांनी कॉंग्रेसचा पराभव झाला होता. ती लीड 1.25 ते 1.5 लाख मतांनी यावेळी कमी झाली आहे. यावरून पुण्यातही मतदारांची मानसिकता कॉंग्रेसला मतदान करण्याची होती हेच दिसते. मात्र ज्या पद्धतीने शहराध्यक्षांनी यंत्रणा संघटना राबवायला हवी होती ते त्यांनी केलेच नाही. लोकसभा निवडणुकीत पक्षाची हानी होईल असे वर्तन शहराध्यक्ष ARVIND SHINDE यांनी केले आहे. त्याचा फटका पक्षाला बसला आहे. तसेच पक्षाचे राष्ट्रीय नेते पुण्यात आले तरी त्यांची भेटही ARVIND SHINDE यांनी घेतली नव्हती. बूथ कमिट्यांमध्ये बोगस नोंदणी झाली आहे. ऐन प्रचाराच्या काळात भर बैठकीतून उठून जाणे, पदाधिकाऱ्यांना टाकून बोलणे यासारखे प्रकार केले गेले. त्याचा परिणाम म्हणून अनेकांनी बाजूला राहणेच पसंत केले असे तक्रारीत म्हटले आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत पक्षाला कसबा, कॅन्टोन्मेंट, शिवाजीनगर या मतदारसंघात विजय मिळवायचा असेल तर आतापासूनच तयारी करावी लागणार आहे. त्यासाठी पक्ष संघटना भक्कम करण्यासाठी शहर नेतृत्वात बदल करण्याची गरज आहे असे पुणे कॉंग्रेसचे नेते रमेश बागवे आणि दत्ता बहिरट यांनी सांगितले. पक्षांतर्गत वादगांचीही काही उदाहरणे या निवेदनात नमूद करण्यात आली आहेत. पुणे शहरासारख्या हक्काच्या मतदारसंघात पक्षाचा उमेदवार पराभूत झाला, याचे कारण शहराध्यक्षांनी संघटनेला प्रचाराची दिशाच दिली नाही असा आरोप करत कॉंग्रेसच्या या पदाधिकाऱ्यांनी मुंबईत पक्षाचे प्रभारी रमेश चेन्नीथला, प्रदेशाध्यक्ष NANA PATOLE, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, विश्वजित कदम यांची भेट घेतली व त्यांना निवेदन दिले. त्यांची मुदत संपली आहे, त्यांना पदमुक्त करावे व या पदावर नव्या ताज्या दमाच्या तरुण पदाधिकाऱ्याची नियुक्ती करावी अशी मागणी त्यांनी केली. पक्ष शाखेकडे याची माहिती आली. मतभेद भांडणे नसती तर ही जागा आपल्याला मिळाली असती असेच निवडणूक कालावधीत तिथे गेलेल्या पक्षाच्या राज्यस्तरीय नेत्यांचे आणि निरीक्षक आमदारांचे म्हणणे आहे.